आपण एक अक्षरखेळ संच घेतला आणि त्याच्यामध्ये ही कार्ड आहेत, ही सगळी रंगीत अक्षरांची कार्ड आहेत आणि त्याच्यावर चित्र आहेत आणि अक्षरं आहेत. त्याच्यानंतर आपण ही सगळी चांगली अशी मिसळून घेतली, सगळे रंग चांगले अक्षरं सगळी मिसळून घेतली आणि त्याचा एक गठ्ठा केला असा. आणि तो गठ्ठा करून आपण काय केलं, 5 मुलांना अशी 10-10 कार्डं वाटली. एका मुलाला फक्त एक कार्ड एक्स्ट्रा जास्तीचं आलं, 11 आली. नंतर आपण या मुलांना काय सांगायचं, छोटी मुलं आहे 3 वर्षाची, त्यांना सांगायचं आपण तुम्ही रंगांप्रमाणे कार्डांचे गठ्ठे करा. तर पहिल्या मुलाने काय केलं, कार्ड टाकलं, त्याला हा रंग आला हिरवा. त्याच्यानंतर पुढच्यांनी त्याचं पहिलं कार्ड उचललं, त्याला आला गुलाबी. त्याच्यानंतर पुढच्यांनी त्याचं कार्ड उचललं, त्याला आला लाल. त्याच्यानंतर पुढच्यांनी उचललं, त्याला आलं पोपटी रंगाचं, हिरव्यापेक्षा हलका रंग आहे. त्याच्यानंतर पुढच्यांनी उचललं, त्याला आलं केशरी. त्याच्यानंतर परत पहिल्याकडे पाळी आली, त्याने उचललं, त्याला लाल आलं. तो म्हणला हे तर लाल कार्ड आहे. त्याच्यानंतर पुढच्यानी उचललं, त्याला आलं लाल. त्याच्यानंतर पुढच्यानी उचललं, त्याला आलं केशरी. त्यानंतर पुढे उचललं, त्याला आलं हिरवं. तर इथे हिरव्याला हिरवं लावलं त्यांनी. त्याच्यानंतर केशरी आलं परत. त्याच्यानंतर पुढच्यानी उचललं, त्याला आलं पोपटी रंगाचं, त्याने इथे ठेवलं. त्याच्यानंतर गुलाबी आलं. त्याच्यानंतर पुढच्याला आलं पिवळं. पिवळं कार्ड त्यांनी इकडे लावलं. हे वेगळे बरं का, केशरी आहे, लाल आहे, केशरी आहे आणि पिवळं आहे. त्याच्यानंतर पुढच्यानी ठेवलं, त्याला आलं हिरवं. त्याच्यानंतर पुढच्यानी उचललं, त्याला आलं केशरी. त्यानंतर पुढच्यानी उचललं, त्याला आलं पोपटी किंवा पिस्ता रंगाचं. त्याच्यानंतर आलं लाल. त्याच्यानंतर पुढच्यानी टाकलं, ते आलं पिवळं. असं करत करत सगळ्या रंगांचे गठ्ठे करायचे आणि जी त्यांची रंगांची ओळख पक्की होईल, ते वस्तूंची चित्र बघतील आणि त्यांची नजर जाईल त्याच्याकडे. एवढंच आपल्याला हवं आहे. Thank you.